उद्या म्हणजे एका माझ्या तरुण मित्राचं उत्तर कार्य उद्या खरं तर मला आवर्जून यायचं होतं, पण मग मला शक्य होणार नाही उद्या, म्हणून आज मी आलोय. अजय ब्रिजलाल महाले, वय वर्ष चौवेचाळीस. खरं तर कुठल्याच घराचा बाप जाऊ नये असं मला प्रकर्षाने वाटतं. म्हणजे बापाची आणि आईची इतकी गरज असते घरासाठी. पाठीवरती कौतुकाची थाप बापच देऊ शकतो, दुसरा बाप होऊ शकत नाही. इतकं बापाचं महत्व जीवनामध्ये आहे मित्र, माझ्या माऊल्यांना. आणि म्हणून एरंडोलकरांनो, अजय लॉन्ड्रीचे संचालक अजय महाले यांचं मध्यंतरी निधन निधन झालं. उद्या उत्तर कार्य आहे. आणि मी गेल्या जवळपास पंधरा वर्षापासून प्रत्येक जाती धर्मामध्ये जाऊन लोकांच्या दुःखात सहभागी होतोय. माणूस गेल्यानंतर माणसाच्या सोबत काही येत नाही, म्हणून मी लोकांच्या दुःखात सहभागी होतो, लोकांना धीर देतो. या कुटुंबात आलेलं दुःख पहाडा एवढं आहे, हे दुःख हा परिवार पेलू शकत नाही. अजय महाले यांना त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी शोभाबाई महाले, मुलगा कल्पेश अजय महाले आणि सुकन्या सौ योगेश्वरी प्रवीण जाधव. बाप केवळ एक शब्द, दोन अक्षर, आणि या दोन अक्षरांमध्ये खूप जादू आहे, खूप शक्ती आहे. आणि आमचा हा मित्र अजय अत्यंत इमान इतबारे त्यानं अजय लॉन्ड्री स्थापन केली आणि आज बघता बघता आपल्या या पंचक्रोशीमध्ये त्याचं नाव झालं. समाजाचं परीट समाजाचं काम करतानाही मला भेटायचं, प्रवीण भाऊ तुम्ही याच आमच्या कार्यक्रमाला, आणि सर्वच मग मला सांगायचे की सर तुम्ही आलं पाहिजे, आणि मी प्रत्येकाच्या हाकेला द्यायचो. आणि मागच्या वेळेला मी खास वाढदिवसासाठी आवर्जून आलो होतो. खरं तर कॅन्सरग्रस्त किंवा असाध्य आजार जो असतो एखाद्या माणसाला, तर त्या माणसाला लोक भेटायला येत नाही, पण मी मात्र आलो भेटायला. मी घाबरत नाही मृत्यूला. आणि एखाद्या माणसाला भेटल्यानंतर आपल्यालाही तो आजार होईल अजिबात होत नाही. पण मी त्या मित्राला भेटायला आलो, वाढदिवस होता, छान बोललो मी त्या दिवशी, तो छान हसला, केक कापला, मी इथं केक बसून खाल्ला. खरं तर मी या माऊलीचं कौतुक करेल. अजय महाले यांची धर्मपत्नी शोभाबाई महाले ही लढणारी माऊली आहे, ही लढणारी बाई आहे, लढणारी आई आहे. किती किती वेळा ती फिरले इकडे तिकडे नवऱ्याला घेऊन. माझा नवरा वाचला पाहिजे, लेकरांचा बाप जिवंत राहिला पाहिजे, यासाठी धडपडणारी ही माऊली खरोखरच आदर्श अशी आहे. तिच्या प्रयत्नांना खरं तर परमेश्वराने यश द्यायला होतं. काही वर्ष काही महिने यश मिळालं देखील, पण ते कायमस्वरूपी यश मिळालं नाही. आणि म्हणून या कुटुंबाचा करता, या कुटुंबाला हा गोड बाप, गोड मित्र, परी समाजाचा सच्चा कार्यकर्ता आज आपल्यात नाहीये. यावर या कॉलनीवासियांचा किंवा आम्हा शहरवासियांचा विश्वास तर बसत नाही. पण जी आम्ही आठ एक दिवसापूर्वी ऐकली ती खरोखरच आम्हा शहरवासियांना दुःख देणारी होती. अजयच्या आरोग्याच्या दृष्टीनं त्याच्या शस्त्रक्रियेसाठी एरंडोलकरांनी, एरंडोलच्या बाहेरच्या लोकांनी खूप मदत केली. मी देखील माझ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन केलं की एका घराचा बाप वाचला पाहिजे, जगला पाहिजे. पण मग कदाचित आपल्या वाटेला फक्त, अजयच्या वाटेला फक्त चौवेचाळीस वर्ष असावे, त्याचा पुढचं आयुष्य नसावं कदाचित. पण जे झालंय ते दुर्दैवी ही घटना आहे. आता माऊलीला ती आज जशी आईची भूमिका करते, तिला आता बापाची पण भूमिका करायची. आणि या वयामध्ये तिच्या वाटेला आलेलं हे वैधव्य आणि आता बापाची भूमिकाही तिला पार पाडावी लागणार आहे, काळजावर दगड ठेवून. आणि म्हणून मला असं वाटतं, आयुष्यात कुणाचाही बाप, कुणाचीही आई कधीच जाऊ नये.
चक्की बंद करा ना, चक्की बंद करा ना,
मी
चक्की बंद करा.
यातल्या काही ओळी बापाविषयी लिहिलेल्या मी या ओळी आहेत त्या मी अजय महाले यांना अर्पण करतो आणि थांबतो. माझ्या कवितेचं नाव आहे बाप हिमालयाची सावली.
चक्की बंद कर, चक्की.
अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बा, अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बा, पोरांशिवाय कधी घरी जेवत नसतो बा, नवे कपडे पोरांना जुनेच कपडे घालत असतो बा, घरी कुणी नसताना एकटाच स्वतःशी बोलत असतो बा, चार भिंतीच्या विश्वाला रोज आकार देतो बा, पोट भुकेले जरी मोठ्याने ढेकर देतो बा, दुष्काळाच्या झडा सोसता नेहमी हसत असतो बाप, स्वतःसाठी जगणे नाही, वादळ वारा झेलत असतो बाप. रोजच्याच वेदनांची न हारता रोज लढत असतो बाप. पुढच्या ओळी प्रचंड प्रत्येक माणसाची घालमेल होती ही कविता ऐकताना, माझी स्वतःची. कारण बाप इतका करतो घरासाठी, स्वतःकडे तो कधी पाहत नाही माझं आरोग्य कसं आहे काय आहे, पण तो आधी विचार करतो परिवाराचा. म्हणून पुढच्या कडव्याकडे मला वळायचं नाहीये, शेवटच्या ओळीच फक्त मला म्हणायच्या आहेत. कारण माझा बाप जगावेगळा आहे. माझा बाप प्रत्येक घरादाराची शान आहे. हे जे घर उभं राहिले ना, या माऊलीचा आशीर्वाद तर आहेच, या माऊलीचंही ठीक आहे, आपण ते दुःख आपण सहज स्वीकारलं, पण अजय महालेचं दुःख आपण नाही स्वीक- स्वीकारू शकत, कुणीच नाही स्वीकारू शकत. म्हणून मित्र हो, माझ्या माऊल्यांनो, माझा बाप कसा आहे मी माझ्या शेवटच्या कडव्यात सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. हा जो बाप आहे जो घरादारासाठी रोज राबतो, ऊन तहान पाऊस वादळ काही पाहत नाही, फक्त आपली लेकरं सुखी व्हावीत ही त्याची भावना असते. आणि म्हणूनच माझा बाप जरी आम्हाला नव्वद मध्येच शिकवलं गेलं असेल, बाप दारू पिऊन धिंगाणा घालतो, बाप तापट असतो, रागीट असतो, पण तो लेखक हेच विसरला की बापाच्या रागामागे माया असते, बापाच्या रागामागे प्रेम असतं. आणि म्हणून माझा बाप दारुडा जरी असला ना तरी तोच विकार आहे. दारू पिणे हे व्यसन जरी असलं एखाद्याला माणसाला, तो विकार आहे. त्या विकारावर मात करायची असेल तर औषध उपचार आपण केले पाहिजेत. पण एखादा लेखक जर म्हणत असेल तो वाईट आहे, मला वाटतं तो मुळीच वाईट नाही. आणि राग बापाचा हक्क आहे मुलांवर रागवणं, कारण त्याच्या रागामागे प्रेम आहे, वात्सल्य आहे, माया आहे. तर माझ्या पुढच्या शेवटच्या कडव्यांमध्ये माझ्या बापाची शान, माझ्या बापाचं बापाची उंची किती मोठी आहे तेच मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. धाक दरारा दबदबा, धाक दरारा दबदबा, आतून कोमल असतो बा, कधी आकाश कधी प्रकाश, घराचा सुगंध असतो बा.
शक्ती धैर्य स्वाभिमानाची शान असतो बाप, शक्ती धैर्य स्वाभिमानाची शान असतो बाप. आईच्या माये सारखाच, आईच्या माये सारखाच महान असतो बाप, महान असतो बाप. अत्यंत शून्यातून विश्व शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या आणि समाजामध्ये आपलं कर्तृत्व निर्माण करणाऱ्या अशा अशा गोड दिलदार मित्राला मी प्रवीण आधार महाजन दैनिक खानदेश वार्ताच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. अजय, I miss you. आम्ही सर्व तुला मिस करतोय. तू जिथं कुठं असणार, परमेश्वर तुझ्या आत्म्याला चिरशांती देऊ अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. ठीक आहे.